दमले आणि उठून देवपूजाला लागली. तशातली गत आहे आमची बघा.
किती पाहिजे हाईटला सांग ना.
बास झालं, बरोबर आहे, बास झालं. साड्या नाही टाकायच्या ना आपल्याला, मग कमी करा हाईट.
ओपन पाहिजे, ओपन.
हाईट कमी करा, एवढी हाईट नको, लय मग दिसतं ते उंच बेकार. हे बघा झोपेतून उठलंय.
अगं उंचच पाहिजे ना, ते लय मोठं आहे.
अयो हे राडा, याची खरेदी करून आणली आज आम्ही सगळे.
अरे कुठलं मोठं तो?
शी मागचं आणि खंडू पांडू ते वय
हे काय?
तुझी उचल एक कागद.
ते तुला लटकन आणलंय झुंबर.
अगं
का ग बोल ग.
हे लटकणार नाही तर सगळं तोंडावर येईल गौरीच्या गौरीच्या.
This is the my cameraman. मला कुणी काम सांगू नका, मी लय आजारी आहे. अरे
मम्मी हे
हे हे लटकवलं ना मधी.
हा ते मी सोडायचं काम करते ते.
अगं तुझ्या आईला मी काय
अय शिवाय नाही द्यायच्या ना तर खिळ्याच्या दांडकीने मारीन.
अहो 3 वेळा तिथे येऊन बसती.
हे दिसतं का खिळा? ह्यो यांनी मारीन, यांनी असं खिळा वर करून
तुला मी काय म्हणतोय, हाईट हाईट जर कमी ठेवली तर मग ही तोंडावर येईल गौरीच्या.
मुळ्याचा जात. या दरवर्षी दरवर्षी आमचं डेकोरेशन करताना ह्या वर्षी मी आजारी आहे, मला त्रास द्यायचा नाही आधीच सांगते, नाही तर मी कुठं पळून सांगता नाही. मी आधीच नाही आलंय, पोटात आग पडली खतरनाक, खरंच आग पडलेलं आहे.
बरं दाखवतो. हाईटलाच घ्यायला लागणार आहे.
घ्या हाईटला घ्या, फाईटला घ्या. ह्या वर्षी कंटिन्यू आम्ही 13 वर्ष एकच डेकोरेशन वापरत होतो, पण हा चेंजेस केले बाप्पाच्या आशीर्वादाने.
जर चेंजेस केले या वर्षी.
माझ्या नवऱ्याला हा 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 बरोबर आहे, बरोबर.
हे बघ. अर्ध खाली
नेऊन द्यावरती.
हा हा बरोबर आहे.
नाही तर अजून घे वर.
मग डायरेक्ट तुम्ही याला सलापालाच खेळ ठोकून लटकू की आपण ते खेळ बाहेर लाकडं बिकडं कशाला हे करायचं.
धरायचं नाही.
ह्याच्यामध्ये मला ना, ह्याच्यामध्ये मला व्हाईट आणि पिंक कलर कॉम्बिनेशन छान वाटतं ना, मस्त वाटतं.
ये
गौरी तोंड कुठे आहे?
गौरीचं तोंड कुठे आहे म्हणजे? हा तिथपर्यंत येईल.
हम्म?
मला जास्त बोलायला लावूच नका, मी लय सिरियस आहे.
एवढं ठेव हाईटला.
हा ठेवा.
इथपर्यंत इथं.
चला, आम्ही डेकोरेशनची तयारी करतो.
काय?
तुम्ही व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि असाच व्हिडिओ सगळा कंटिन्यू करा.
हे काय?
अरे काय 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 करतो? आणि इकडे सांगते तुला, आणि इकडे खोलून दाखवते. आज आणलंय फादरने, काय फादरने, काय फादरने आ हे आणलंय. आ हे बघा किती छान आहे ना. छान म्हणजे काय, पैसा बी तेवढाच छान आहे. सोनं बिनं नाही हा, फायबरच आहे सगळं.
चालव. चालू ना.
चालू
हा तो तिथे.
चालवते हा. टुक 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 चालवलं.
तसं ना जळ त्याला. जळ.
नंतर जळवल्यावर कळलंच ना मग.
ए आहे तिथे आहे ना मग.
नंतर ना चालू करू आपण. तब्बल 4-5 तासाच्या मेहनतीनंतर एवढं मेहनत फळाला आली आमची. बघा हे बघा,
हे काय हे काय काय
5 घंट्यानंतर ना एवढं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे आमचं.
मम्मी, हे काय काय हे काय काय?
हा तू तर नुसते कामच वाढून ठेवले आम्हाला. हे आणि हे दोनच पोरं कामं करते, तर बाकी त्यो फक्त रिकाम टेकडा आहे. आणि मला ऑर्डर सांगते, मला ऑर्डर देतात सगळे, सगळे ऑर्डर देतात मला, हे कर ते कर.
जय भोलेनाथ.
<laughs> जे बोले ना जर.
जय भोलेनाथ, जय भोलेनाथ.
आणि मी बसली इथं शेंगा निसायला, सकाळच्या डब्याची तयारी पोरांच्या.
डब्बा.
ते काय डोक्यावरचं?
नाहीतर काय, तुम्हाला खायला लागतो की सकाळ सकाळ सकाळी.
तू ते डोक्यावरचं काढ. लय कशाचं दिसतंय.
तोच टाकलंस ना,
हा.
कसं धमकी देते तो. गणपती बाप्पा आहे त्याच्यावर, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
हो का? हो का?
हो
ते किती लोकांनी
कोणतं लॉक.
बोल. पारदानीतला
तर हे बघा आमचं ओके मध्ये डेकोरेशन झालंय. आता वाजली रात्रीची 1, तब्बल आता 1 वाजली आणि तरी बी माझ्या नवऱ्याचं काय मन भरा नाही. आता उद्याचा अख्खा दिवस आहे, रात्र आहे, उद्या गणपती आणल्यानंतर स्थापना परवा दिवशी होणार आहे. पण माझा नवरा अगं बाई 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 बाई
नवीन आणलेले पिन द्या राव.
सर एक सार्थक.
नवीन कमीत कमी 6 ते 7 घंटे झाला असेल सूरज.
हो.
हा
आपण तर लवकर केलंय, लोकांना 6-7 दिवस लागतील.
अरे एखादा म्हणतोय मग बाजी बायको आजारी आहे, एवढं काम केलंय स्वयंपाक.
जाऊन झोप म्हणून सांगितलं ना, तू लागली त्या पोरांच्या माग.
मी पोरांच्या काय मागं लागले मी.
मी तुला सांगतो.
बसू वाटाणा, उठून वाटाणा, माझ्या डोक्यात बिंगत आहे, चक्कर आहे त्यात, गर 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 होत आहे. तुझं काय
बघ सगळे फुकट काम मारते.
फुकट काम
अरे आरो काय करतोय? ह्यो चढ चढ चढायला लागलो माझ्या.
<laughs> तर आता आम्ही झोपतो, आता जाम दमलो आम्ही, खरंच लई थकले मी आज. आता अजून बाकी आहे, भरपूर डेकोरेशन बाकी आहे.
ते फुलं पण लावायचे बाजू.
काय काम केलं मम्मी तू?
का
फुलं बाजू.
काय काम केलं तू?
नाही, अरे लाज वाटू दे. तुम्ही हे केलं, स्वयंपाक कोणी केला?
बस करता.
स्वयंपाक, भांडे घासले, एवढे भाव कुठे ते फुलं जाळीभर फुलं धुतले, ते तोरण धुतलं, ते लटकणं धुतले निरमा टाकून.
ते कर्तव्य आहे.
बस.
काय केलं? एवढे काम करून बी का इमानदारीची दुनियाच नाही का?
ते काम नाही, काम नाही, कर्तव्य कर्तव्य.
अरे मी काय सांगायचंय, मी फुल करत होता.
मी काय केलं? त्यांनी केलंय. मग होते आता.
हो बदल त्यांना.
ते शिवाय द्यायला.
काय आहे का संपल्या?
मी तर म्हणते यांच्या बापानी, होय, मी तर
काय
काय आता हे केलं तर आता ह्याच्यात हे काय
म्हणते यांच्या बापानी या पाचवीला का शिव्या पुजल्या होत्या का काय का? बघा उठता बसता नुसतं शिव्याच, नुसतं शिव्याच. अरे देवा,
फुलं रे सारा फुलं. हे बघ फुल, हे बघ फुल.
लय अवघड आहे. फुल गुलाब हे फुल हे गुलाब का इसे सुकने मत देना. चला तर आता आम्ही रात्रीची 1 वाजले, आता झोपायचंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि माझ्या नवऱ्याचा अजून चालूच आहे, ह्यातलं त्यात आणि त्यातलं त्यात, ह्यातलं त्यात आणि त्यातलं त्यात. आता गणपतीच्या ऐवजी यांनाच बसवा असं वाटायला लागलंय मला.
काड्याचे बॉक्स आणले ते कुठे?
हे काय
ठीक आहे, कुठं झोप जा झोप जा रे.
त्याने किती मस्त काडी दिली फेकून तिकडे. अरे अशा दोन घेतल्या तर अशा अशा बापू आणि इकडे अशी फेकली.
एक.
चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक व्हिडिओ मध्ये. आणि सगळे ब्लॉग आमचे बघत जा. आता इथून पुढचं मस्त गणपती, गौरी गणपतीचं आगमन आणि आमचं डेकोरेशन कसं वाटलं, आमची तयारी कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया.
मला काय बघते?
तुला काय बघते म्हणजे. बाय.